वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
आठ दहा वर्षाची होते ते आईबाबांचं छत्र हरवलं, दीदीचं ठरलेलं लग्न मोडलं. सिया दीदीचं काय झालं ठाऊक नाही. सलोनी आधी मानसिक विकलांग म्हणून आणि आता अतिशाणी झाली आहे म्हणून आमच्यात नाही. मग आम्ही काय करायला हवं? कोसळत्या घराला वाचवायला हवं की तुझ्यासारखे आणखीन घाव घालायला हवे त्या घरावर?
तू लगेच अशी निर्वानिर्वीची भाषा काय करतेस?
तुम्हाला काय वाटतं? का तुम्ही अचानक बदललात? अचानक ती सुरेखा, सायली तुम्हाला बरोबर वाटू लागली?
मला मान्य आहे हो, पण असं लग्न उरकायचं म्हणजे.
माझा उरकायचा हा शब्द खटकतोय ना, पण मी अतिशय जाणीवपूर्वक तो वापरलाय.
अशा कशा वागू शकतात त्या? तू तू केतनशी बोललीस काय सगळं?
अगं त्यांचं म्हणणं जरा समजून घे. त्यांना हर्षदावर उपचार करायचे, ती केतनला हिमांशी समजते ना म्हणून.
अगं पण म्हणून हे असं?
खरं तर सायली, उशीर आपल्याकडनंच झालाय. आता आपल्याला भरपाई करून द्यायला नको का?
दीदी तू किती दिवस दुसऱ्यांचा विचार करणार आहेस ग? कधीतरी आपला पण विचार करावा माणसानी.
तुझं केतनवर प्रेम आहे ना?
आहे ना म्हणजे आहेच.
मी ना केतनलाच कॉल करते. काय हे नेहमीची नाटकं.
अगं थांब, केतन घरी नसेल पोचला तर? सकाळी तो त्याचा सेलफोन घरी विसरला होता ना. मग
विसरला होता की आईकडे देऊन गेला होता त्यालाच माहीत.
तू बाई जरा शांत हो. त्यांचं म्हणणं समजून घे. त्यांच्या बोलण्यात ना तथ्य होतं. अतिशय विचारपूर्वक बोलत होत्या त्या.
काय केतनचं लग्न उरकायचं? आज त्या हर्षदासाठी लग्न उरकतील आणि उद्या? अगं आम्हाला काही आमची मतं आहेत की नाही? आणि हे बघ, आधीच एकदा तिच्यामुळे आम्हाला खूप त्रास भोगायला लागलाय, आता नाही.
तू जरा शांत होशील? अगं त्यांचं म्हणणं समजून तर घे. उरकायचं हा शब्द त्यांनी खूप विचारपूर्वक वापरला. पण तुम्ही कोणाचं लग्न उरकायचं म्हणताय?
कुणाचं म्हणजे केतन आणि सायलीचं. तुला काय वाटलं? हर्षदा केतनला हिमांशू समजते म्हणून डॉक्टरांनी उपाय करायला सांगितलाय. केतनचं लग्न तसंच करायचं जसं हिमांशूचं हर्षदाशी झालं होतं. अगदी तसंच पुण्याच्या त्याच कोर्टात हर्षदा समोर. होऊ शकतं की हे सगळं बघून ती सत्य रिअलाईज करेल आणि ती ज्या स्वप्नांच्या दुनियेत वावरते तिथून परत येईल.
आणि म्हणूनच मी आले आल्या तुला हे सगळं सांगितलं. सायली, आपण सलोनीची अवस्था बघितली आहे ना?
अजूनही बघतोच की.
अगं मुद्दा तो नाहीये. हर्षदाची मेंटल कंडिशन ही काहीशी तशीच आहे. आणि या सगळ्या गोष्टींनी ती जर सुधारणार असेल तर काय वाईट आहे ना? तिच्या वडिलांना किती आनंद होईल ग. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे केतनच्या आईला खूप आनंद होईल. अगं आयुष्यभर तुझं कौतुक करतील त्या. सायली बाळा, मला वाटतं की तू नीट विचार करावास आणि या लग्नाला हो म्हणावं आणि हे लग्न करावं.
म्हणजे उरकावं.
सायली,
दीदी, हे सगळं माझं झालं, तुझं काय?
माझं काय म्हणजे?
तू लग्न कधी करणार आहेस?
ते बघू.
कोणत्या पंचांगात? दीदी मला माहिती आहे तू आमच्या सगळ्यांची लग्न लावून देणार आणि स्वतः मात्र.
अगं मी पण करेन ना, मी पण करेन. ओके, मुलगा सापडला की करेन, मी काय संन्यास घेणार नाहीये. हे उलट एक आयडिया आहे. तुमचं लग्न झालं ना की माझ्या लग्नाला तुम्ही दोघं जोड्यानी बसा माझं कन्यादान करायला. जगात ना तू पहिली बहीण असशील मोठ्या बहिणीचं कन्यादान करणारी. काय
दीदी
अगं खरंच, याआधी कधी तू पाहिलंयस का असं?
अगं शेवटी आपणच आपला आधार व्हायचं ना. सायली, हो म्हण बाळ, कर हे लग्न. एकदा का उशीर झाला ना की मग सगळ्यालाच उशीर व्हायला लागतो.
अगं पण घरात आग लागलेली असताना मी अग्निभोवती फेऱ्या घेणं म्हणजे?
सायली, प्रारब्ध चुकत नसतं. अगं एखादी तुझ्या नशिबी हा योग असेल किंवा तू एका चांगल्या कार्याला सुरुवात कर, म्हणजे मग सगळंच चांगलं व्हायला लागेल. आपल्या आयुष्यात जी काही वाईट घटनांची मालिका सुरू झाली आहे ना, तर तुझ्या कार्याने खंडित होईल.
सगळे मनाचे खेळ आहेत दीदी. खरं तर ना तू मला निर्णय घेण्यासाठी पुश करतेस, कळतंय मला.
मग
मी केतनला कॉल करू?
कर, दोघंही मिळून काय तो निर्णय घ्या. अगं त्यालाही यातलं काहीच माहीत नसणार.
ठीक आहे, रात्री थोडं उशिराच कॉल करेन. तो आला नसेल तर परत I call घेतील. मला ना त्यांची थोडी भीतीच वाटते.
हा, म्हणजे तू आत्तापासून तुझ्या सासूबाईंना घाबरायला लागलीस की काय? चांगलंय चांगलंय, पण मी आत्ताच त्यांना कॉल करणार आहे, कारण ते माझ्या फोनची वाट बघतायत. मी त्यांना सांगितलं लगेच कॉल करेन म्हणून. ओके,
बरं, मी जेवणाची तयारी करते, तुझा कॉल झाला की तू ये लगेच. ओके
जशी आज्ञा सायलीबाई.
दीदी.
<laughs> मुलगी मोठी झाली. हॅलो, हां मी सुरेखा बोलते. नाही, मी बोलली सायलीशी, ती लग्न उरकायला तयार आहे.
<laughs> मज्जा आहे बुवा एका माणसाची, लगीन होणार म्हणे.
येशील ना अक्षता टाकायला?
वेल, बघूया. तुला माहिती आहे I am very busy, you know. वेळ मिळाला तर.
हो हो, तू तर खूप कामात असतोस ना. आपला फोन आपल्या जवळ ठेवावा हे ज्याला कळत नाही तो काय काम करत असेल ते कळलंय मला.
Hello hello hello, excuse me. एखादा दिवस असं काहीतरी झालं तर काय तू, I mean, why are you making a big tissue, I mean issue?
नेमका कालच विसरायचा होता का मिली बघत होती तुमच्या मायलेकाची?
एक मिनिट एक मिनिट, तू हाच आरोप काल रात्री केला होतास ना?
करणार. मी किती अस्वस्थ होते तुला काय कळणार आहे?
सकाळी आई दीदीला भेटायचं म्हणाल्या. का, कधी, कशासाठी हे न सांगता फक्त भेटायचं, ही काय पद्धत झाली?
मग आईला नको सांगू का? काल दीदीने कॉल करून आईला सांगितलं की तू लग्नाला तयार आहेस आणि आज तू भेटून काहीतरी नवाच सूर लावलायस. नाही नाही, नक्की समजायचं काय?
केतन, अरे
ट्रस्ट मी सायली, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. आणि बघ ना, तसे तुमच्या घरात बरेच दिवसात कुठचंही मंगल कार्य झालं नाहीये. शक्यता आहे की आपल्या लग्नाचे सनी चौघडे तुमच्या घरात आनंदाचे सूर उमटवतील.
तू आणि दीदी नेहमी एकच गोष्ट कशी काय रे बोलता? दीदीलाही वाटतंय की हे मंगल कार्य घरात चांगल्या गोष्टींची सुरुवात करेल. तूही तेच बोलतोयस. असं असेल ना तर मी उद्याच लग्नाला तयार आहे.
उद्याच? अरे बापरे बापरे, इतकी घाई? मग हनीमूनची घाई झाली असेल ना?
केतन, मस्करी नको रे करूस.
ठीक आहे ठीक आहे. नाही बोल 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 बालिके बोल. I am serious.
तुझ्याशी बोलणं म्हणजे ना, शी.
ए सायले, नेहमी काय का कपाळावर आठ्यांचं जाळं घेऊन फिरतेस? टेन्शनचं गाठोडं घेऊन फिरलं की टेन्शन काय कमी होतं का? लोकांची फक्त सिंपती मिळते आणि ती काही काळच, नंतर ते सुद्धा कंटाळतात. सॉरी पण सायले, आपलं लग्नानंतर जमेल का ग? नाही म्हणजे मी असा हॅपी गो लकी आणि तू सतत दुखी.
आत्ताच विचार करा, नंतर ह्याच्यावरनं कटकट नकोय.
काय कटकट आणि मी करणार? आता सावन की नाही नाही, कटकट तू करणार नक्की, लिहून घे माझ्याकडून.
लिहून ठेव.
ऑफकोर्स, नंतर मी विसरलो तर? तसं आजकाल बुद्धिवर्धक चूर्ण खातोय मी, <laughs> पण तेही आईच आठवण करून देते. <laughs> ओ माते, हसा जरा. नाही नाही, थोडं तरी हसा, एवढी कंजूसी काय? हा, तू हसावीस म्हणून मी सगळे पिजे मारतोय. हे बघ, हसायला पैसे नाही पडत. It is good for health. पंचवीस ते सव्वीस स्नायू हलवले ना की हास्य तयार होतो, आणि चार का पाच स्नायू हलवले ना की कपाळावरच्या आठ्या.
पायापासून केसापर्यंत छप्पन स्नायू हलवले ना की राग आणि
सर, मला ना या सायन्सच्या क्लासचा कंटाळा आलाय.
मरा.
केतन, तू मला खरंच सांग, आत्ता लग्न करणं कितपत योग्य आहे? अरे लग्न ही किती रोमॅन्टिक गोष्ट आहे आणि मला ना आत्ता असं काहीच अजिबात फील होत नाहीये. डोळ्यासमोर कायम सिया दीदी, सलोनीचं वागणं, दीदीचं फ्युचर, हे सगळं फिरतंय.
मी समोरच बसलोय मॅडम, मी दिसत नाही का? मी तुझ्यासाठी मिस्टर इंडिया झालोय, इनविजिबल.
आता तू परत.
मग काय करू? तुझ्यासारखं मला नाही जमत. हा, मला एकच कळतं, जे माझ्या आवाक्या बाहेर आहे ना ते लिव्ह it. Tension नहीं लेने का क्या, हर एक का टाइम होता है. हाँ नाही काय आहे ना, बुद्धिवर्धक चूर्णाचा कोर्स पूर्ण व्हायचा आहे. हा thank God, देवच पावला म्हणायचं. हसलीस, किती गोड दिसतेस ग तू हसताना सायले. खरंच नेहमी अशीच हसत राहा. काय ना सायले, आपण कुणाचं भविष्य बदलू शकत नाही, हा पण आनंदाचे दोन क्षण मात्र नक्कीच देऊ शकतो. मग काय हरकत आहे अमूल्य ठेव उधळायला, जगभर हसू पसरायला. आहे ना, मी तर काव्यात बोलू लागलो.
केतन, लग्नानंतर मी तुला काय देऊ शकते मला माहित नाही, पण तू मात्र माझं आयुष्य नक्की बदलशील, मला खात्री आहे.
येस, हे वचन मी तुला आजच देतो. तू फक्त हात दे, मी तुला आयुष्यभर साथ देईन. होतंय लग्न होऊ दे, जे उद्या करायचंय ते आज होऊ दे. क्या बोलती?
आता मी तुला नाही म्हणू शकेन का रे?
है ना, बोले तो अपन की कन्विन्सिंग पॉवर ही चेजी है क्या. पण सायले सिरियसली आपण लग्न करूया ग.
हम्म, एकदाच उरकूयात.
काय उरकूया? आईचा शब्द एवढ्या मनावर घेऊ नकोस.
मी मस्करी करतेय.
काय तू आणि चक्क मस्करी,
का मस्करी करायची मक्तेदारी काय फक्त तुझ्याकडे?
मक्तेदारी एंड ऑल, क्या बात है. I am impressed, I am impressed, very good. हाँ ये हुई ना बात. अब जाके तुम हमारी क्या बोलते हैं उसको बिरादरी में आई हो मोहतरमा.
केतन.
<laughs> चीयर्स.
अण्णा घ्या ना, अहो मस्त आलं टाकून केलंय. अहो हळू, जीभ भाजेल. बघा मी म्हटलेलं ना जीभ भाजेल म्हणून, किती घाई करताय. अण्णा काय झालंय? तुम्ही फार अस्वस्थ दिसताय.
छान झालंय. चहा, साखर, आलं सगळं योग्य प्रमाणात आहे. असं योग्य प्रमाण योग्य वेळी जर आलं तर किती छान वाटतं ना माई. पण माझ्या हर्षदाच्या बाबतीत असं योग्य प्रमाणात का नाही घडलं? मी तुम्हाला बोललो नव्हतो, पण बोलतो. वेळ निघून गेल्यावर त्याच वेळी का बोललो नाही असं वाटू नये म्हणून बोलतोय. तसं तरी आता बोलून काय उपयोग आहे म्हणा, पण तरी बोलतो. माई रात्रभर झोपलो नाही मी. तुम्ही फोनवर म्हणालात केतनचं लग्न, श्वास अडकला हो.
अण्णा, हर्षदाच्या भल्यासाठीच मी घाई करते.
तिच्याच भल्याचा तर मी विचार करत होतो.
अण्णा, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
माई माई देवा शपथ सांगतो, मी केतनला पहिल्यापासून जावई म्हणूनच बघत आलो. मध्ये मी थोडी माघार घेतली हर्षदाच्या खुशीसाठी. ती नक्की झोपली ना? नाही, तिने ऐकायला नको. तेव्हा हर्षदाच्या खुशीसाठी मी तिचं हिमांशूशी लग्न लावून दिलं, पण तेव्हाही केतन माझ्या मनातनं गेला नव्हता. दुर्दैवानं हिमांशू गेला आणि मेलेल्या मनानं परत उभारी घेतली. त्यात तुम्ही हर्षदाला मुंबईला घेऊन जायचं म्हणालात आणि मी मनातल्या मनात तिचा मुंबईचा संसार मांडूनही मोकळा झालो. अर्थात हे सगळे मनातले मांडणे. नाही, मी चुकतोय, चुकीचा विचार करतोय, सगळं मान्य आहे, पण कळूनही मन वेडी हाव करतं हो. आशेचा आशेचा एक अंधुकसा कवडसा मनात डोकावत होता. पण काल रात्री फोनवर तुम्ही केतनच्या लग्नाबद्दल बोललात आणि मनातल्या सगळ्या आशा आकांक्षांना सुरुंग लागला.
माझ्या बोलण्याचा राग आला असेल ना माई?
नाही,
माझं मन राखावं म्हणून बोलताय.
खरंच नाही. हे सगळं तुम्ही नाही, बापाची माया बोलते. आपल्या मुलांची काळजी आपण नाही करणार तर कोण करणार? अण्णा, तुम्हाला मी गेल्या वेळेसही म्हणाले होते, मला मुलीची खूप खरंच हौस होती. मी हर्षदात माझी मुलगी पाहिली, सून नाही. आणि अण्णा, जसा विचार मी हर्षदाचा करते तसा केतनचाही करायला हवा ना. त्याचं आज कॉलेजपासूनचं प्रेम आहे. तो प्रत्येक गोष्ट सायलीला डोळ्यासमोर ठेवून करतो. आताही कुठेतरी बसला असेल तेव्हा सायलीसाठी काय करता येईल याचाच विचार करत बसला असेल. त्याचं मन मी नाही मोडू शकत हो. तुमच्या मनाची अवस्था कळूनही मी हर्षदाला सून म्हणून नाही स्वीकारू शकत. आणि राहता राहिलं तिच्या खुशीचं. अण्णा, तिची ओंजळ मी इतकी खुशीने भरून टाकीन ना की तुम्हीच भारावून जाल.
<laughs> आशा, परत आशा. आशेच्या हिंदोळ्यावर नुसतं असं हेलावत राहायचं. सत्याला स्वप्नांची किनार द्यायची. ती आत्ता झोपली आहे, पण झोपेतही हिमांशूला बघत असेल. केतन जसं सायलीला बघतो ना, अगदी तसंच. पण दोघातला फरक एवढाच उरतो की केतनच्या उघड्या आणि बंद डोळ्यातली सायली या घराला सुखावते आणि हर्षदाच्या पापणीतला हिमांशू माझ्या मनाला डसतो. माई, माई, याच्यातून हर्षदाची कधी सुटका होईल?
होणार, नक्की होणार. इथे जरी अण्णा अपयश आलं ना तरी मी तिला फॉरेनला घेऊन जाईन. जगाचा कानाकोपरा धुंडाळीन, पण मी माझ्या मुलीला बरं करेन. विश्वास ठेवा, मी हर्षदाचं कधीही नुकसान होऊन देणार नाही.
माई, माई, तसं झालं ना तर मी तुमचे जन्मभर उपकार विसरणार नाही.
उपकार वगैरे म्हणायचं नाही हा. अहो, याच्यात माझाही आनंद आहेच की. सगळं काही मी तुमच्या खुशीसाठी करत नाहीये.
देव करो आणि तुमच्या खुशीसाठी तरी तिला बरं वाटो.
सलोनी, अगं बा कधी आलीस? मला आवाजही दिला नाहीस.
सलोनी,
मी कॉल उचलत नाहीये म्हणजे मला बोलायचं नाहीये एवढं सुद्धा कळत नाही का तुम्हाला? खबरदार परत फोन केलात तर, नाहीतर पोलिसात कंप्लेंट करीन, कळलं?
गेले काही दिवस तुझी ही अवस्था झाली आहे ना, ती मला बघवत नाही ग. मन माझं तुटतं म्हणून कोंडकेपणाने पुन्हा पुन्हा विचारते. तुला जर राग येत असेल तर यापुढे नाही हं विचारणार. हां, शेवटी मी किती माया लावली तर मी परकी ते परकीच.
पण एक बातमी तुला माहितीये की नाही माहित नाही, ती बातमी तुला कळली ना तर तू उडशील.
कसली बातमी?
आमची प्रिय सुरेखा दीदी तिच्या शेपूट असलेल्या ह्या सायलीचं लग्न लावून देत आहेत.